नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये कन्यादान फेमस अभिनेता शुभंकर एकबोटे आणि अमृता बने निघाले हनीमूनला. त्यांनी फोटो शेअर केलेले आहेत, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मराठी कलाविश्वात सध्या लगीनघाई सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. अनेक ऑन स्क्रीन जोडी गेल्या काही महिन्यामध्ये लग्न गाठ बांधलेली आहे. यात आता अमृता बने आणि शुभंकर एकबोटे यांचं नाव जोडलं गेलेलं आहे. काही दिवसापूर्वीच अमृता व शुभंकर लग्नबंधनात अडकले. त्यांच्या लग्नाला कलाविश्वातील बरेच मंडळींनी उपस्थिती लावली होती. अमृता शुभंकरने लग्नासाठी खास पारंपरिक आणि रिसेप्शन सोहळ्याला दाक्षिणात्य लूक केल्याचं पाहायला मिळालं होतं. कन्यादान मालिकेतून वृंदा आणि राणा म्हणजे अमृता बने आणि शुभंकर एकबोटे यांनी नोव्हेंबर महिन्यात साखरपुडा उरकत चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. आता काही दिवसांपूर्वी या दोघांचा विवाह सोहळा पार पडला आहे. मालिकेची संपूर्ण टीम त्यांच्या लग्न सोहळ्याला उपस्थित होते. लग्न केल्यावर अमृता शुभंकर आता हनीमूनसाठी निघाले आहे. हे दोघे भारतात नव्हे तर परदेशात फिरायला जाणार आहे. पासपोर्टचा फोटो शेअर करत या जोड्याने व्हिएतनामला फिरायला जात असल्याचं सांगितलं आहे. तर दुसऱ्या एका पोस्टमध्ये दोघांनी वेस्टर्न लूक केल्याचं पाहायला मिळत आहे. दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांचं नाव मराठी कलाविश्वात अतिशय सन्मानाने घेतलं जातं. शुभंकर हा अश्विनी एकबोटेचा लेक आहे. शुभंकरने आईच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात काम करण्यास सुरुवात केलेली आहे. सन मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका कन्यादानमुळे त्याची आणि अमृताची ओळख झाली. ऑन स्क्रीन नवरा बायकोची भूमिका साकारणारी ही जोडी आता खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकल्याने सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. त्यांच्या चाहत्यांसह मराठी कलाविश्वातील कलाकार त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करत आहेत. दरम्यान अमृता आणि शुभंकरची पहिली भेट ही कन्यादान या मालिकेच्या सेटवरच झाली होती. आता ही ऑनस्क्रीन जोडी खऱ्या आयुष्यात एकत्र आलेली आहे. या जोडीच्या लग्नातील बरेच व्हिडिओ व फोटोज सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.